महाशिवरात्रीच्या यात्रेवरून घरी परत असताना वर्धा नदीत पोहण्यासाठी गेलेल्या तीन तरुणांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. ही घटना चंद्रपूर जिल्ह्यातील वणी वरोरा लगतच्या पाटाळा येथील वर्धा नदीत शुक्रवारी आठ मार्चच्या सायंकाळच्या सुमारास घडली. संकेत पुंडलिक नगराळे वयवर्ष सत्तावीस, अनिरुद्ध चाफळे वयवर्ष बावीस आणि हर्ष चाफले वयवर्ष सोळा अशी वर्धा नदीपात्रात बुडालेल्या तरुणांची नावे असून नदीपात्रातील पाण्याचा अंदाज न आल्यामुळे एका पाठोपाठ तिघांचाही पाण्यात बुडून मृत्यू झाला. वणीच्या विठ्ठलवाडी परिसरातील रहिवासी असलेला संकेत, अनिरुद्ध आणि हर्ष हे तिघेजण भावंड महाशिवरात्रीनिमित्त सुट्टी असल्यामुळे चंद्रपूर जिल्ह्यातील भटाळा येथील महाशिवरात्रीच्या यात्रेला गेलेले होते. दरम्यान यात्रेहून घरी परतत असताना वाटेत लागणाऱ्या पाटाळा येथील वर्धा नदीत पोहण्याचा त्यांना मोह झाला. त्यानंतर यातील एका भावाने पाण्यात उतरताच तो नदीपात्रात बुडत असल्याचे दिसून आले. पाण्याचा अंदाज न आल्याने त्यात तो बुडत असताना इतर दोघा भावंडांनी त्याच्या बचावासाठी धाव घेतली. मात्र पाण्याचा प्रवाह जास्त असल्याने त्या तिघांचाही बुडून मृत्यू झाला.